गावा बंधारो पहिली संजयान हाडलेला की आमका काहीच खबर ना ते जे थोड्या वेळानं कळं की हा गावात बंधारा जाता म्हणून त्यांना आम्ही आमचा ग्रुप सगळे एक झालो आणि बंधाराची आम्ही उपस केलो की बंदा बंधारो नाका म्हणून बरं दिस झाले थोड्या वेळान संजय एक दीस घराडे तो सगळं केशत काबार झाजय घराडे ये आणि माझ्या घरा येऊन मेळो आणि मला सांगू लागलो रदेश म्हणपो पण आता तो बंधारा तो कॅन्सिल झाला तू एक काम कर की थंय टँक जातली ते टँके तुगेली जी प्रॉपर्टी पळय हो दी। ती डब्ल्यू आय डी टू डी ती दिली जायतर बरं जात आणि आपल्याला बरं जातले संजय कडेन येवन येऊन संजयन सांगले हांवें म्हणून संजय कितें सांगा तें सांगता सध्या कांय सांगना थोड्या दिसांनी डब्ल्यू आर भाटां चा मनीस माझी तेंकां हांवें विचारलें बाबा तुम्ही किती आयले तर म्हणू लागले ते म्हणले ही प्लेस हाडून दाखल ती कोणाली ती म्हणले माझी किती लागेन ही लगा विचारले त्यांपू लागली ही प्लेस हा टाकी बांधतात ती टाकी उद टाकी स्टोअर करून हे उदक पंपिंग करून वरपचे अशे म्हणून त्यांच्या सांगले हा तुम्हाला सांगता मागे मागे डिसिजन घेता आणि तुम्हाला सांगता म्हणून सांगले